सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात आपल्याला बुकिंगसाठी कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक दोनशे एक्कावन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक चारशे एकोणसत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकावन्न रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे शहादा आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चौसष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक पाचशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान